नमस्कार, मी परमेश्वर वाकडे. आपण पाहत आहात यूट्यूबचं हाबाडा हे चॅनल. मित्रांनो, आपण पाहतोय की सगळे प्रयत्न करूनही शेवटी BJP आपण पाहतोय की रुळावर आलेली आणखीही दिसत नाही आहे. अनेक जेव्हा आपण सर्वे पाहतोय, हे ते टेलिव्हिजनचे असतील किंवा वैयक्तिक त्यांचे स्वतःचे सर्वे असतील, महाराष्ट्रामध्ये BJP कुठेतरी बॅकफुटवरच जात असताना दिसते आहे. म्हणजे सगळे प्रयत्न करूनसुद्धा BJP महाराष्ट्रामध्ये फेल दिसते. याचं कारण आपण पाहतोय की एकीकडं आपण पाहतो की ही सुरुवात जी आहे अनेक दिवसापासूनची आहे. महाराष्ट्रातलं महाविकास आघाडीचं सरकार त्यावेळेला फोडलं, शिवसेना पक्ष फोडला आणि सोबत घेतला, दोन गट पाडले शिवसेनेचे. आपण पाहतोय पुन्हा राष्ट्रवादीचे दोन गट पाडले, तरीही आपण पाहतोय की कुठेही तशा पद्धतीचं वातावरण दिसत नव्हतं आणि म्हणून आपण पाहतोय की अनेक प्रयत्न होत असताना दिसत होते. महाराष्ट्रातल्या अनेक नेत्यांना त्यांच्यावर ED, CBI अशी भीती घालण्याचा प्रयत्न केला. हे सगळे प्रयत्न करूनही जेव्हा आपण पाहतोय की महाराष्ट्रातलं वातावरण जे आहे ते कुठेतरी BJP पक्षासाठी किंवा भाजप पक्षासाठी जे आहे फार दिसत नाही आहे. हे जेव्हा लक्षात येतं, अनेक जे आहेत आपण पाहतोय की मित्रपक्ष गरज नसतानाही आज जवळ घ्यावं लागत आहेत. खरं म्हणजे एकीकडे आपण पाहतोय भाजप स्व नारा देत आहे, स्वपक्षाचा म्हणजे 400 पारचा नारा देत आहे, आणि एकीकडे मात्र आपण पाहतोय की अगदी छोट्या छोट्या पक्षांना सुद्धा सोबत घेण्याची वेळ आज महाराष्ट्रामध्ये भाजपला आलेली आहे. आणि ती सुद्धा आपण असं पाहतोय की ज्या ठिकाणी हे छोटे छोटे पक्ष आव्हान देत जेव्हा विरोधी पक्षाच्या सोबत जायला तयार होते आणि त्यांनी जेव्हा त्यांच्यासोबत जाऊन कुठेतरी वेटीस भाजप पक्षाला धरलं, त्यावेळेला ते पक्षसुद्धा त्यांच्यासोबत जात असताना दिसतात. अगदी महादेव जानकरांसारखं नेता ज्यांना वेटीस धरण्यासाठी शरद पवारांचे साथ घ्यावी लागली आपल्याला पाहायला मिळते. आपण पाहतोय की राज ठाकरे एकीकडे एक वेळ अशी होती की लावरे तो व्हिडिओ म्हणणारे आणि नरेंद्र मोदींना उघडं पाडणारे राज ठाकरे कुठेतरी आयकॉन वाटायचे महाराष्ट्रामध्ये, परंतु आज अशी अवस्था झालेली आहे की त्यांनासुद्धा असं वाटतं की ते सहजासहजी गेलेले नसतील. कारण आपण पाहतोय की राज ठाकरेसारखा निर्भीड चेहरा अगदी सहज कुणाच्या तरी शरणागती पत्करल्यासारखा म्हणजे सपोर्ट करणं किंवा पाठिंबा जाहीर करणं हे तेवढं शक्य नाही आहे. त्याच्या पाठीमागं सुद्धा काहीतरी कारण असावं म्हणून हे सगळं झालं असेल असं लोकांचं मत आपल्याला ऐकायला मिळत आहे.
आणि म्हणून हे सगळे प्रयत्न आज होताना दिसत आहेत. इकडे आपण पाहतोय की हा आनंदही कुठेतरी BJP पक्षाला, भाजपाला होता की वंचित जो पक्ष आहे तो कुठेतरी स्वतंत्र लढतोय, महाविकास आघाडीसोबत नाही आहे आणि मतामध्ये कुठेतरी विभाजन होईल असं वाटलं होतं, परंतु ते सुद्धा होत असताना दिसत नाही आहे. कारण वंचितला यावेळेला तसा प्रतिसाद जो पाठीमागं मिळालेला होता तसा मिळणार नाही किंवा तसं मिळणं शक्य नाही, हे आज कुठेतरी चित्र दिसत आहे. कारण लोकांना याची जाणीव झालेली आहे की जर वंचितसोबत किंवा वंचितचे जे प्रकाश आंबेडकर आहेत त्यांचा कुठेतरी आदर करून जर त्यांच्या पाठीमागं आपण जर मताचं विभाजन केलं तर या आजच्या या सरकारला त्याचा फायदा होणार आहे. आणि या सरकारनं आपण पाहतोय की जनतेची अशी भावना झालेली आहे की या सरकारनं कुठल्याही प्रकारे या 10 वर्षामध्ये जी काही महागाई आहे, बेरोजगारी आहे आपण पाहतोय, त्यावर कुठेही नियंत्रण मिळवण्यात त्यांना यश आलेलं नाही आहे. दर वर्षाला 2 कोटीच्या नोकऱ्यांचा जो वादा केलेला होता, आज आपण पाहतोय की या बेरोजगारीचं प्रमाण जे आहे खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. मग हे सगळ्या स्तरावर जे आहेत कुठेतरी सपसेल फेल होत असताना दिसत आहेत. आणि अशा वेळेला आपण पाहतोय की महाराष्ट्रामध्ये मात्र त्यांच्या नाकी नऊ आलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. कुठलाही मुद्दा घेऊ देत, त्या मुद्द्याच्या अनुषंगानं त्यांच्याकडं कुठलंही कार्य त्यांना दाखवायला नाही आहे 10 वर्षाचं सरकारकडं. कारण तुम्ही भ्रष्टाचाराच्या बाबतीमध्ये बोलता, कारण छाती ठोक आपण पाहतोय की नरेंद्र भ्रष्टाचारावर बोलायचे, परंतु त्याच भ्रष्टाचाराच्या बाबतीत आपण पाहतोय की या एक वर्षामध्ये अनेक ठिकाणी ज्यांच्यावर तुम्ही म्हणजे अर्थ खात्याच्या चाव्या देतात, हे सगळं लोकांनी पाहिलेलं आहे. तुमचं दुतोंडीपण किंवा तुमची दुहेरी भूमिका जी आहे ही कुठेतरी त्याची जाणीव जी आहे समाजाला होत आहे. महागाईच्या बाबतीमध्ये आपण पाहतोय की प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये महागाई वाढून बसलेली आहे. एकीकडं जो गॅस आहे ना तो 1150वर तुम्ही 850वर आज आणताय, 830 रुपयावर आणताय. म्हणजे ही जी वाढवलेली मोठी वाढ होती ती तुम्ही झटक्यात म्हणजे जेव्हा निवडणुकीच्या तोंडावर तुम्ही कमी करताय त्यावेळेला लोकांच्या लक्षात येत आहे की हे सगळं जे होत आहे ते निवडणुकांच्या तोंडावर लक्षात घेऊन होत आहे, याची जाणीव होत आहे. मग पेट्रोलचे भाव आता पाहतोय आपण की कुठेतरी ते सुद्धा म्हणजे कमी होत असताना दिसत आहेत. याचं कारण सुद्धा लोकांना आता कळलेलं. तुम्ही काहीही केलं आणि कुठल्याही मुद्द्यावर तुम्ही जेव्हा बोलताय ना त्यावेळेला समोर जनता जी आहे या गोष्टी ऐकून घेण्यास तयार नाही आहे. आपण अनेक योजनांच्या गोष्टी बोलतायत, त्या सर्वसामान्यांपर्यंत त्या योजना आल्यात का हा प्रश्न आहे. आपण पाहतोय की वेगवेगळ्या मीडियाच्या माध्यमातून, वेगवेगळ्या चॅनलच्या माध्यमातून, अगदी पेड चॅनलच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये प्रचार आणि प्रसार केला जातो आहे, परंतु कुठेही याचा फायदा मात्र जनतेला झाल्याचं चित्र दिसत नाही आहे. आणि म्हणून आपण पाहतोय की जनता जी आहे या ज्या काही विकास यात्रा त्यांच्या होत आहेत संवाद यात्रा ज्या होत आहेत त्यांना सुद्धा ते प्रतिसाद देत असताना दिसत नाही आहेत, उलट त्यांचा विरोध करत असताना दिसत आहेत. आपण पाहतोय की देशामध्ये जे वैमनस्य निर्माण करण्याचा प्रयत्न झालेला आहे, हिंदू मुस्लिम या एवढ्या पुरताच आता विषय राहिलेला नाही आहे. तर आज आपण पाहतोय की महाराष्ट्रामध्ये जाती जातीमध्ये फूट पाडण्याचं काम सुद्धा या कालावधीमध्ये झालेलं आहे. याची जाणीव आपण पाहतोय की मराठा आरक्षणाच्या अनुषंगानं जेव्हा हा मुद्दा सुद्धा आणि पूर्वीचेच जे काही निर्णय होते ते सुद्धा कमी करून पुन्हा ते समोर घेऊन आम्ही कसं आरक्षण दिलं हे सांगण्याचा प्रयत्न जेव्हा होतोय त्याच वेळेला आपण पाहतोय की मराठा समाजाच्या विरोधात ओबीसी समाजाला उभा करतात आणि जर मराठा समाजासोबत नाही आला तर आपल्यासोबत ओबीसी येईल, ही जी भ्रामक कल्पना जी आहे त्याच्यामध्ये सुद्धा कुठेतरी सरकार पाहायला मिळते. कारण सर्व ओबीसी समाज जो आहे या अशा भामट्या कपटांना कुठेतरी भीक घालताना दिसत नाही, त्यांना सुद्धा वस्तुस्थिती दिसते आणि आपण पाहतोय की सरकारच्या विरोधात अशा पद्धतीचं वातावरण निर्माण होत असताना आपल्याला पाहायला मिळतंय. प्रत्येक क्षेत्रामध्ये आपण पाहतोय की भाजप सरकार जे आहे जे जे मुद्दे घेऊन जनतेच्या समोर प्रचार प्रसार करण्याचा प्रयत्न करते त्यामध्ये खोटारडेपणा पाहायला मिळतोय. अगदी CAA, Ram मंदिर, अमुक सगळ्या गोष्टी जेव्हा तुम्ही म्हणता त्याचे फायदे त्याचे तोटे सांगत असताना याच्यातून कुठलंही साथ होत नाहीये. या मुद्द्यांना घेऊन तुम्ही तुमचं अपयश लपवू शकत नाहीयेत, याची जाणीव कुठेतरी आपण पाहतोय या प्रचार सभांच्या माध्यमातून किंवा एकंदरीत या लोकसभेच्या निवडणुकीच्या तोंडावर या सगळ्या गोष्टी स्पष्ट होत असताना दिसत आहेत. लोकांना विकास हवा आहे, लोकांना त्यांच्या गरजा महत्त्वपूर्ण झालेल्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. कारण प्रचंड प्रमाणामध्ये आपण पाहतोय महागाई वाढलेली आहे आणि शेतकऱ्यांच्या बाबतीत आपण पाहतोय की शेतकऱ्यांच्या मालाला भाव नाही, शेतकऱ्यांना जे काही साधन म्हणजे पाहतोय की शेतीसाठी लागतात, खते, बी, बियाणे किती लागत आहेत हे सुद्धा आपण पाहतोय की त्यांची भाववाढ जी आहे मोठ्या प्रमाणामध्ये झालेली आहे. शेती शेतकऱ्यांना परवडत नाही आहे, व्यावसायिकांना, छोट्या व्यावसायिकांना व्यवसाय परवडत नाही आहे जीएसटीमुळे. अशा पद्धतीने जे शोषण चाललं आहे आणि कुठेतरी आपण पाहतोय की पगारी वगैरे किंवा फ्री राशन हे सगळे मुद्दे जे आहेत हे मुद्दे सुद्धा आता लोकांना स्पष्ट झाले की आपल्याला कुठेतरी चमचा देऊन आपलं पळीने घेत असताना हे सरकार दिसत आहे. आणि म्हणून आपण पाहतोय की या सरकारच्या विरोधामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये रोष जे आहे महाराष्ट्रामध्ये दिसून येत आहे आणि महाराष्ट्रामध्ये प्रचारासाठी मुद्दे आता भाजप सरकारकडे राहिलेले नाही आहेत. त्यांना कोणते मुद्दे घेऊन महाराष्ट्रामध्ये निवडणूक लढवावी हा प्रश्न निर्माण झालेला असं चित्र आपल्या समोर दिसत आहे. आपल्याला याबद्दल काय वाटतं?
आपण आपल्या कमेंट कळवाव्यात आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करावं, शेअर करावं आणि या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.